जातीय जनगणना हा हिंदूंच्या ऐक्यावर केलेला सर्वात मोठा प्रहार असू शकतो आणि तो आहेच. हे अर्बन नक्षलवादी आहेत जे की जातीय जनगणनेची मागणी करतात. हे राहुल गांधी हे भर लोकसभेमध्ये ज्यावेळी मागणी करतात त्यावेळेस त्यांना भाजपचा एक खासदार, एक नेता तो म्हणतो, ज्यांना स्वतःच्या जातीचा पत्ता माहीत नाही, ज्यांना स्वतःची जात माहीत नाही, ते जातीच्या गणगणनेशी विषयी बोलतायत. म्हणजे एवढं राहुल गांधींना अपमानित केलं. योगी आदित्यनाथ तर म्हणाले, अरे बटेंगे तो कटेंगे, हिंदूंनी एक होऊ नये ही यासाठी ही जातीय जनगणनेची मागणी आहे. म्हणजे अक्षरशः ते संगीत रागी, सुधांशु त्रिवेदी, म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा याच लाईनवर अगदी ठाम होते की जातीय जनगणना म्हणजे हिंदू ऐक्यावर केलेला सर्वात मोठा प्रहार असू शकतो. मग असं काय झालं की आज तो प्रहार स्वतः भाजपा करताय? मग एक तर जी काही विरोधकांची मागणी होती, म्हणजे आतापर्यंत जे काही समाजवादी पक्ष मागणी करत होते आणि आता गेल्या काही वर्षापासून, वर्षा दीड वर्षापासून राहुल गांधींनी अक्षरशः त्यांचा प्रमुख मुद्दा हा जातीय जनगणनेचा केलेला होता. मग त्यामध्ये ते तेजस्वी यादव असतील, अखिलेश यादव असतील, अक्षरशः नितीश कुमार आणि तेजस्वी यादव हे बिहारमध्ये सत्तेमध्ये असताना त्यांनी तो सर्वे केला होता, जातीचा सर्वे केला होता, परंतु त्याला सुद्धा या भाजपनं आडकाठी आणलेली होती. म्हणजे हा त्यांना खरोखर प्रहार वाटत होता, म्हणजे हिंदूंचं ऐक्य यांना, या लोकांना होऊ द्यायचं नाही आहे असं वाटत होतं त्यांना. तर मग आज भाजपा हा स्वतःहून या जातीय जनगणनेची आज त्यांनी अनुकूलता दर्शवली आहे आणि ते करणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. मग आजवर जे विरोधक जे म्हणतो आपण लोकशाहीमधले, राहुल गांधी असतील, तेजस्वी यादव असतील, अखिलेश यादव असतील, अक्षरशः म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रात ते NDAमध्ये म्हणजे आता सत्तेमध्ये असलेले अजित पवार सुद्धा असतील, या सर्वांनी मागणी केलेली होती की जातीय जनगणना ही काळाची गरज आहे आणि ती होणं गरजेचं आहे. मग जर हा हिंदुत्ववाद्यांवर, त्यांच्या ऐक्यावर जर खरोखर हल्ला होता आणि तो सगळी बघा, ज्यांना आपण गोदी मीडिया म्हणतो त्या सगळ्या गोदी मीडियाने अक्षरशः इंग्रजापासून त्यांना हिंदुत्ववाद्यांचे विरोधक, पाकिस्तानी समर्थक, का नक्षलवादी अशा ज्या नाही त्या गोष्टी उपाध्या या लोकांना लावल्या होत्या. तर मग आज हीच मंडळी म्हणजे आज नरेंद्र मोदींनी त्या सरकारनं, भाजप सरकारनं की जातीय जनगणना करणार आहोत हे जे सांगितलं, तर आता म्हणजे कसे आतापर्यंत हे समर्थक होते हे सांगण्यासाठी आता धडपड चालली आहे. म्हणजे अक्षरशः हे लाजीरवाणं दृश्य आता आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे जो आतापर्यंत हिंदुत्ववाद्यावर हल्ला होता त्यांना आता कोणत्या तोंडानं हे म्हणू शकतात? म्हणजे यांना फक्त लाज नसलेली लोकच अशा गोष्टी काही क्षणामध्ये बोलू शकतात, अन्यथा ज्यांना लाज, लज्जा, नैतिकता काही आहे ना अशी लोक या गोष्टी बोलूच शकत नाही. झालं असं की गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये अमित शहांनी की आम्ही या जातीय जनगणनेच्या विरोधात नाहीत असं एक वक्तव्य केलं होतं. आणि ते वक्तव्य केल्यानंतर की जे संघ आहे, संघाची समन्वय बैठक पल्लक्कड म्हणजे केरळमध्ये झाली होती आणि त्याच बैठकीमध्ये संघानं सुद्धा की ही जातीय गणनेला अनुकूलता दर्शवलेली होती. मग ती जी अनुकूलता दर्शवली होती, पण ती दर्शवताना त्यांनी असं सांगितलं होतं, म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की या जातीय जनगणनेचा राजकीय शस्त्र म्हणून वापर होता कामा नये. म्हणजे जातीय जनगणना ही कुठेतरी म्हणजे ज्या काही विकासाच्या योजना आहेत, सामाजिक उत्थानाचं जे कार्य सरकारला करायचं आहे त्या कामी यावं यासाठी राजकारणासाठी या वापरता येऊ नये. परंतु भाजपा हा देशभक्ती, धर्म, देव यांचा शस्त्राप्रमाणे वापर करतच आलेला आहे ना. म्हणजे गेल्या पुलवामा हल्ल्यामध्ये जे 40 जे काही आपले सैनिक गेले होते त्या सैनिकांच्या हौतात्म्यावर त्यांच्या त्या ते बळी गेले आणि त्यांचं भांडवल या भाजपनं अक्षरशः नरेंद्र मोदींनी मतदान मागितलं होतं ना. मग देव, धर्म आणि देशभक्ती ह्यांचा शस्त्रानं वापर करत म्हणजे शस्त्रासारखा वापर भाजपा करत होतं, ते चालतं. पण मग या जातीय जनगणनेचा याचा जो वापर शस्त्रासारखा होऊ नये असं जे काही संघाचं म्हणणं आहे ते मात्र कोणत्या नैतिकतेला कोणत्या नैतिक चौकटीमध्ये बसतं ते नाही सांगता येणार. परंतु मोहन भागवतांची आदल्या दिवशीची भेट आदल्या रात्री आणि दुसऱ्या दिवशी नरेंद्र मोदी सरकार म्हणजे मंत्रिमंडळाची बैठक आणि त्या बैठकीतनं जे माहिती आणि प्रसारण मंत्री की ते वैष्णव ते जाहीर करतात की जातीय जनगणना होणार आहे. मग आता जे जनगणना भाजपा करत आहे, जातीय जनगणनेला होकार दर्शवलाय, ती जनगणना करून हिंदुत्ववादी जे आतापर्यंत हिंदू राष्ट्राचं स्वप्न पाहत होते, जी मंडळी हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी रस्त्यावरचा संघर्ष करत होती, त्या मंडळीच्या तोंडाला पानं, म्हणजे त्या कडवट हिंदूंच्या तोंडाला पानं नरेंद्र मोदी सरकारनं पुसलेली आहेत का? कारण का ते हिंदू राष्ट्र करणारच नव्हते. मग हिंदू राष्ट्र करणार होते तर त्यांनी जातीय जनगणना केली नसती आणि जातीय जनगणनेसाठी त्यांनी होकार दर्शवलाय, याचा अर्थ त्यांना हिंदू राष्ट्र हे बनवायचंच नव्हतं. म्हणजे आतापर्यंत ज्यांनी हिंदू राष्ट्राचा झेंडा खांद्यावर घेऊन अक्षरशः संघर्ष केला, त्यांनी घाम गाळला, कष्ट केलं, असे जे कडवट हिंदू आहेत त्यांच्यासाठी त्यांचा हा अपमान नाही का? आता कुठंतरी या हिंदुत्ववादी जे कट्टर स्वतःला म्हणून घेतात, जे आजवर हे जातीय जनगणनेची मागणी करणाऱ्याला शिव्यांची लाखोली वाहत होते, त्यांना पाकिस्तान धार्जिणे समजत होते, आता तीच मंडळी आता ही म्हणजे अद्भुत, अविश्वसनीय आणि अभूतपूर्व अशी मोदींचा मास्टर स्ट्रोक जर सांगत असतील तर मग फक्त अशी मंडळी म्हणजे फक्त निर्लज्जच बोलू शकतात की नाही? का शहाणी मंडळी म्हणजे जी काही खरोखर आता कोणत्या तोंडानं ही मंडळी ही हिंदुत्ववाद्यांवर हा प्रहार नाही असं म्हणू शकतात? बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, ह्या आता हे ज्या घोषणा आहेत ह्या आता गेल्या का मातीत, का दिल्या मागे टाकून? का हिंदू राष्ट्राकडनं आम्ही आता जाती राष्ट्राकडे आमच्या मोदींचं सरकारचा प्रवास चालू झालेला आहे, म्हणजे त्यांचा व्यक्तिगत, कारण लोकशाही जी आहे ती लोकशाहीपेक्षा त्यांना हिंदू राष्ट्र हे फार महत्त्वाचं आहे. कारण त्यांना जे देश, धर्म, संस्कृती हा त्यांच्या म्हणजे राजकारणाचा विषय आहे, तो सत्ताकारणाचा विषय कधी झाला, त्यांनी कधी केला, त्यांनी राजकारण या विषयावर करून सत्ता मिळवलेलं आहे, त्यामुळं ते त्यांचा आत्मा आहे, कारण त्याच्याशिवाय ते सत्तेमध्ये येऊ शकत नाहीत. पण मग आता हे जी काही जातीय जनगणना आहे ती जर केली तर हा हिंदुत्ववाद्यावर प्रहार नाही का? मोदींनी जातीय जनगणनेचं जे पाऊल उचललेलं आहे हा मोदींचा मास्टर स्ट्रोक आहे का? म्हणजे अद्भुत, अविश्वसनीय आणि अभूतपूर्व असं जातीय जनगणनेचं पाऊल या नरेंद्र मोदी सरकारनं उचललेलं आहे का? आणि हा म्हणजे नरेंद्र मोदी सरकारचं हिंदू राष्ट्र निर्मितीकडे उचललेलं दमदार पाऊल आहे का? आपलं याविषयी काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.